नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील goradwadi गावच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवणारे goradwadi गावचा सुपुत्र pradip duryodhan gorad यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग rajyseva परीक्षा दोन हजार चोवीस मधून महाराष्ट्रातून ntc प्रवर्गातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होऊन polis upadhikshak dysp sahayyak polis aayukt acp पदावर नियुक्ती झाली आहे. goradwadi गावातील अशिक्षित शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेल्या प्रदीप याने जिद्द, चिकाटी, ध्येय व गरीब परिस्थितीचे भान ठेवून आईवडिलांच्या कष्टाचे चीज केले आहे. आईवडील अशिक्षित, परंतु आपल्या मुलांचे भविष्य उज्ज्वल करावे. अभ्यास म्हणजे काय माहिती नाही, परंतु अभ्यास केल्यानंतर साहेब होतं याची कल्पना असल्याने मुलांना अभ्यास करा असा तगादा अडाणी आईवडिलांचा असायचा. कितीही काबाड कष्ट करण्याची वेळ आली तरीसुद्धा रात्रंदिवस कष्ट करून मुलांच्या शिक्षणाला कधीच पैसे कमी पडू दिले नाहीत. शेतीतून उत्पन्न जरी मागे पुढे झाले तरी उसनवारी करून मुलांना वेळेवर पैसे उपलब्ध करून दिले आहेत. अडाणी शेतकरी दाम्पत्यांनी आपल्या दोन मुलांना व एका मुलीला उच्च शिक्षित करून समाजामध्ये वेगळा आदर्श निर्माण केला आहे. pradip gorad dysp उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांचे आई-वडील व बहीण यांच्याशी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी सुसंवाद साधला आहे. यावेळी आपल्या मुलाच्या कर्तृत्वाविषयी बोलताना आईला भावना अनावर झाल्या. यावेळी सचिन करडे यांनी छायाचित्रण केले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात काय संवाद झाला आहे.
आज आपण goradwadi तालुका माळशिरस या गावामध्ये आलो आहे आणि या गावामध्ये pradip gorad या तरुणानं, एक शेतकरी कुटुंबामधला हा pradip gorad आहे. त्याचे आई वडील सुद्धा खरं रानामध्ये काबाड कष्ट करतात आणि त्यांनी मुलगा शिकवलेला आहे. खऱ्या अर्थानं आज तो dysp झालेला आहे, परीक्षा पास झालेला आहे. परंतु प्रदीपला ज्या वेळेस घरून आई वडील प्रोत्साहन करतात, आज जरी तो dysp झाला आणि खऱ्या अर्थानं ह्या goradwadi गावचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये केलेलं आहे. अशा या pradip goradला खऱ्या अर्थानं ज्यांनी घडवलं, लहानाचं मोठं केलं, त्याचे जे आई वडील आहेत, त्यांची एक बहीण आहे, आपण त्यांच्याकडूनच याविषयी निश्चितपणे आपण जाणून घेऊया. नमस्ते, अं, तुमचं नाव सांगा.
नमस्ते नमस्ते. दुर्योधन आबा गोरड.
बरोबर, आता तुम्ही काय करता नेमकं?
शेती शेती शेती.
शेती. पण मला सांगा, आता ही तुमची मुलं, तुम्ही किती शिकलाय का वगैरे काय
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, नाही नाही, अजिबात नाही.
शिकला नाही? पण आता ही मुलं त्यावेळेस तुम्हाला किती मुलं,
दोन मुलं आणि एक मुलगी.
म्हणजे तीन अपत्य आहेत ती, बरोबर आहे.
हा, ती बरोबर आहे.
मग आता ही ज्यावेळेस लहान लहान होती, शाळेत वगैरे जायची, त्यावेळेस तुम्हाला काय वाटायचं खरं?
हो हो. काय नाही, आपली पोरं शिकावी ती ना अधिकारी व्हावं ती आमची इच्छा होती.
दुसरं काय नाही आमचं हेच होतं. काय बी उद्या पण आपली पोरं शिकवायची आणि अधिकारीच करायची अशी आमची इच्छा होती.
तुम्हाला शेती किती नेमकी खरं?
आम्हाला वीस एकर शेती.
बरं, त्यात काय असते पीक वगैरे?
ऊस असते, क- ज्वारी बाजरी असते, भुसार असतं, काय बी मका आहे.
बरं, मला सांगा आता ही ज्या वेळेस शिक्षण चालू असतंय हे ऊस तुमचं शेतीवर सगळं अवलंबून आहे.
हा. हो. शेती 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 हो.
ऐका, मग हे पावसाचं, पर्जन्याचं, पाण्याची अडचण, मग आता ही मुलं तर तुमची तीन शिकत होती, मग ही नेमकी अडचण वगैरे आर्थिक यायचं का कसं?
हो. हो, शेती शिकलं. आ, यायची यायची पण तसंच आपलं परमेश्वर हवाला ठेवून आपलं तसंच करायचं, तशीच करायची.
अडचण काय, बारकी अडचणीत गेले ते.
अडचणी यायची अशी, अडचणी यायच्या यायच्या की अडचणी यायच्या यायच्या अडचणी, पण तसंच आपलं.
बरं, आता मला सांगा, तुम्ही पहिलं जे होता त्यापेक्षा आता एक डीवायएसपीचा वडील झालाय, काय वाटतंय खरं?
हं. हो हो. <laughs> आता आनंद वाटतो या, आनंद वाटतोय, आनंद वाटतोय या, आनंद वाटतोय, आनंद.
आनंद वाटतंय ना? पण आता ही तुमच्या मुलाची गावामध्ये उद्या मिरवणूक आहे, मग हे मिरवणूक तुम्हाला नेमकी बघताना, कारण लहान असताना ते प्रदीपचं काय त्याच्यात असं होतं का खरं?
हो हो हो, आहे की आहे. हं, हं.
म्हणजे दुसऱ्याच्या मिरवणुकीत वगैरे जात होता का प्रदीप?
तसलं नव्हतं त्याच्या काय डोक्यात.
बर बर पहिले एक प्रदीपनं पोस्ट काढली होती ना?
नाही, काय नाही, काय नाही, नुसतं शिक्षण. होय, काढली होती, काढली होती.
बरं, ती त्याच्यानंतर मग परत ही दुसरी काढली.
दुसरी काढली. हा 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 हा.
बरं, ती पहिली पोस्ट काढली त्यावेळेस तुम्हाला काय वाटत होतं खरं?
चांगलं वाटत होतं की चांगले आपलं, काय नाही, चांगले आपल्याला.
असं आहे ना?
हो, चांगली होती ती, चांगलं होतं.
बरं, तुम्ही आता ह्या डीवायएसपी पदावर समाधानी आहे ना?
हा आहे, समाधानी आहे, समाधानी आहे. आता अजून काय पाहिजे? समाधानी आहे आपण साहेब.
अं, तुमचं नाव सांगा.
nandabai duryodhan gorad.
तुमचं माहेर कुठलं?
अं, दुलदेव.
बरं, तिकडलं काय तुमच्या घरामध्ये कोणी अधिकारी वगैरे शिकलेले असलं?
नाही नाही, कोण सुद्धा नाही.
तुम्ही किती शिकलाय का नाही काय?
काय अशी आपल्याला सही सुद्धा येत नाही.
सही येत नाही.
सही नाही.
आता तुमचा मुलगा, दोन्ही मुलं तुम्ही शिकवले, आता आई म्हणून तुम्ही मला सांगा की लहानपणी प्रदीप कसा होता हो खरं?
हो. लहानपणी असं होईल म्हणून असं वाटत नव्हतं.
बरं, ते शाळेत ज्यावेळेस तुम्ही पाठवायचा त्यांना, मग त्यावेळेस ती शाळेत जायला नको म्हणायचं का रडायचं?
हो, शाळेत
हे पहिलं कुठं होतं हे बालवाडीत कुठं होतं हे का?
रडायचं. बालवाडीत होते ते यमगर वस्ती.
यमगर म्हणा, यमगर,
यमगर वस्तीला.
हं.
मग परत त्याला अं, goradwadiच्या शाळेत गेला का?
मोठी मोठी वस्ती.
मोठी वस्ती, खरी वस्ती, खरी वस्ती.
मोठी वस्तीवर. मग तिथून परत पुढं शिकत शिकत गेला.
म्हणजे तिथून माळशिरसला गोपाळरावमध्ये.
पण आता तुम्ही एक आई म्हणून सांगा खरं, तुम्ही शिकलेलं नाही, तुमचे मालक बी शिकलेले नाही, तुम्ही ज्यावेळेस रानात काबाड कष्ट करायचा त्यावेळेस तुमच्या डोळ्यामध्ये एखादं असं स्वप्न होतं का मुलं आपली मोठी व्हावी म्हणून काय?
हं. कबाडचं स्वप्न होतं की कष्ट किती बी करायचं, आपलं रक्ताचं पाणी करायचं, पण मुलगं जगात कीर्ती करायसारखं मुलगं करायचं.
हं, असं आपलं इच्छा होती.
अशी त्याच्यामुळे तुम्ही रानात काबाड कष्ट.
कबाड कष्ट केलं. रात्र म्हणली नाही, दिवस म्हणली नाही, चुकाटा म्हणली नाही, सगळंच होतं. ह्या गावात मध्ये बॅटरी हातात नसली तर कसं जावावं, कसं चालावं, असंही सुद्धा मनात आले नाही शंका मुलांच्या पायात. पण हे मुलं शिकवून जगाचं अधिकारीच करायचं, कमी नाही पडायचं. रात्रंदिवस कष्ट केले.
आता तुमचं जे स्वप्न होतं खरं ह्या जगात आणि निश्चितपणे dysp झाल्यानंतर ही पोस्ट तुम्ही तुमचा चार सहा वर्षानं मुलगा जे आहे एस पी म्हणजे जिल्ह्याचा अधिकारी होणार.
हं, हं, हं. जिल्ह्याचा
आता मला सांगा ताई, खरं तुमचं शिक्षण नाही, तुमच्या पतीचं शिक्षण नाही, तुम्हाला कुणाचं म्हणजे असं शेतीशिवाय दुसरा आधार नाही.
नाही नाही, शेतीशिवाय काही सुद्धा
आता असं ज्या वेळेस तो प्रदीप असेल तुमचा मुलगा मुलगी
रणजित.
रणजीत हो.
शिकत असताना आर्थिक अडचणी कधी आल्या का?
लय अडचण, लय अडचण, पण तशीच अडचण ती दूर करून त्या अडचणीवर लक्ष द्यायचं नाही, नुसतं कष्ट करीत राहायचं. मुलांनी आज तारखेप्रमाणे पैसे म्हणलं, फक्त पैसे देत राहायचो आणि मुलांनी पुढे शिक्षण करीत राहायचं. मग त्यांनी काय करते ती काय हे काही आम्ही बघितलं नाही. इथनं पैसे नुसतं देत राहायचं, द्या म्हणेल त्या तारखेप्रमाणे पैसे जमा.
बरं, अशा कधी अडचणी आल्या का पैसे द्यायला? आता तारीख तर उद्या आहे आणि आज पैसे नाहीत असं
लय अडचण, भरपूर अडचण, भरपूर अडचण. त्याच्या घरी जायचं, त्याच्या घरी जायचं, सावकारकडे पैसे येजाने घ्यायचं, मुलासनी द्यायचं, रानातले कष्ट करायचं, पीक पाणी काढायचं, त्या येजवाल्याचं द्यायचं,
म्हणजे कसं का असं ना वेळेला गाठ घालून.
वेळेला गाठ घालून दिलं.
आज मला सांगा, ही प्रदीप किंवा रणजित दोन्ही मुलं अधिकारी झाली.
हो,
आज तुम्ही शेतकरी कुटुंबामधून आहे, काबाड कष्टावर तुम्ही तुमची मुलं अधिकारी बनवले ते आज काय मानसिकता आहे खरं तुमची?
कबाड कबाड आधी बरोबर. आज मोठा आनंद, लय मोठा आनंद झाला मुलांचा बी झाला आणि आपल्या स्वतःच्या जीवनाचा पण झाला. समाधान भरपूर.
मला सांगा, ही मुलं ज्या वेळेस लहान होती त्यावेळेस ती नेमकी रणजितची आणि प्रदीपच्या काय अशा खोड्या वगैरे व्हायच्या का एकमेकांच्या का?
आता काय खोड्या लहान लोक लेकरांच्या थोड्या असते का, करायचीच की खोड्या, ह्याला खोडकर त्याला खोडकर, एकामेकाला भांडायची, एकामेकाला चापटावायची, आपण समजावायची.
पण मला सांगा, ही ज्या वेळेस शाळेतून यायची, तुम्ही आता रानामध्ये शेतात काय ती काम करू लागायची तुम्हाला का?
नाही काम कुठलं यायची बारकीली बारकीली इथं जायची शाळेत, यायची पाच वाजता. आणि आपण अडग्या मतानच म्हणायचं, काय खेळताय, का बसताय, अभ्यासाला बसा, नुसता अभ्यासाला बसा. पण अभ्यास कसला असतो हे काहीच माहित नाही, नुसता अभ्यासाला बसा.
बरोबर आहे. म्हणजे न शिकल्यामुळं तुम्हाला ते अभ्यास म्हणून माहिती नाही, पण अभ्यास केल्यानंतर अधिकारी होतं ही तुमच्या डोक्यात होतं, म्हणून त्या मुलांना सारखं अधिकारी.
माहीत नाही. हा, हे डोक्यात मोठी.
बरं, आता मला सांगा, हे प्रदीपने एक पहिली पोस्ट काढली होती, त्यावेळेला काय झालं नेमकं खरं?
हो. त्या वेळेला बी चांगला खूप आनंद वाटला की, पण अजून त्याने पुढचा अभ्यास केला, पुढचा अभ्यास केला, पुढचा अभ्यास करून पण हे.
पण आता मला सांगा, रणजित बी तुमचा मंत्रालयामध्ये आहे का?
हो हो म्हटलं आहे.
आणि आता हे डीवायएसपी होणार.
हं.
मला सांगा, तुम्ही एक समाजामधल्या जे शेतकऱ्यांच्या आईबाप आहेत त्यांना काय सांगतात की आपल्या मुलांना कशा पद्धतीने संस्कार करावे?
आता काय सांगणार की जसं आपण सांगितलंय केलंय असं सांगणार की, आपण जसं सांगितलं आपल्या लेकरासनी तसं त्याच बॅडग्या मतानं तसंच सांगणार.
हम्म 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 हम्म. त्यांनी सुद्धा असं आईवडिलांचं नाव उज्ज्वल करावं असं त्यांनी.
तुझं करावं, सुधारणा काहीतरी करावी मुलांची.
आता प्रदीप हा प्रदीप राहिला नाही, डीवायएसपी झालाय, अधिकारी झालाय.
हं.
आता तुम्ही एक अधिकाऱ्याची आई म्हणून काय वाटतंय खरं तुम्हाला?
खूप समाधानी आनंद वाटतो. हं.
तुम्ही जे कष्ट केलं त्या कष्टाचं चीज झालं
हो. त्या कष्टाचं चीज झालं.
सांगा.
माधुरी दुर्योधन गोरड.
बर बर. आता इथं तुम्ही तुमचे बंधू जे आहेत हे आता डीवायएसपी झालेले आहेत, बरोबर? मला सांगा, तुम्ही तिघजण भाऊ बहीण होता, लहानपणी कसा असायचा नेमकं?
आम्ही लहानपणी एकत्र असे खाऊ आणले, हे असलं तर खेळणं असलं तर आम्ही मिळून मिसळून एका ह्यानं राहत होतो.
तुमचं शिक्षण किती झाले आता?
माझं ग्रॅज्युएट झालं.
ग्रॅज्युएशन झालं.
हां.
मग तुम्हाला आता हुलग्यांचेच दिले, ते काय करतात?
मिस्टर ते पण अं, असं म्हणजे कामगार विभाग पोस्ट आहेत ना, तिथं जॉबला आहेत अं, अं, केडगाव.
हा, केडगावला. मला सांगा, आता तुमचा भाऊ खऱ्या अर्थाने डीवायएसपी झालाय, एक भाऊ मंत्रालयात आहे. एक आता तुम्ही बहीण म्हणून काय सांगताय?
बहीण म्हणून तर मी खूप सांगू शकते त्यांच्याविषयी, की कारण का खूप असा आनंद वाटतोय. असा आनंद कधी असा वाटला नाही एवढा खूप खूप आनंद होतोय. आणि कारण का माझे आई वडील अशिक्षित असल्यामुळे त्यांनी आमच्यासाठी खूप काही केलं. अं, शिक्षण शिक्षण केलं आणि त्यांना दोन्ही भावांना हे केलं, त्यांची जी इच्छा होती ते त्यांनी पूर्ण केलं. आणि त्याचंही नाव जे जो त्याची इच्छा होती त्याचंही नाव त्यानं अं, समाजापर्यंत पोहोचवलं आणि आईवडिलां आईवडिलांचं बी नाव सगळ्यांपर्यंत पोहोचवलं. त्यामुळे खूप अभिमान आणि खूप आनंद वाटतोय.
तर हे काय आता हे प्रदीप आणि रणजित भाऊ असलेला तुम्हाला गर्व आहे खरं?
खूप गर्व आहे की माझे भाव असे समाजामध्ये आज एक डीवायएसपी म्हणून आणि एक एक टॅक्स अधिकारी म्हणून आहे, त्यामुळे खूप खूप गर्व आहे मला.
मग तुम्ही एक समाजामधील भाऊ बहिणींसाठी एक काय संदेश देताय खरं?
भाऊ बहिणींसाठी म्हणलं तर की स सगळ्यांनी असं शिकावं, आई आईवडिलांचं नाव असं मोठं करावं, हेच बोलते.
आपण पाहिलं की आता हे pradip gorad आणि रणजित गोरडचे आई वडील आहेत आणि खऱ्या अर्थानं आज ह्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले आहेत, कारण कारण ह्यांना पहिलं जे कष्ट केलेलं आहे ते कष्ट खरं आज ह्यांच्या फळाला आलं. आणि निश्चितपणे तुम्ही आलात आणि आपल्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल तुमचं baramati zatka यूट्यूब चॅनलच्या वतीनं धन्यवाद. राम राम.
राम.